नमस्कार मित्रांनो, आजच्या LongliFE Medicine बुलेटिनमध्ये आपण बोलणार आहोत Azithromycin 250 mg या महत्त्वाच्या औषधाबद्दल. Azithromycin म्हणजे काय? Azithromycin हे अँटीबायोटिक औषध आहे. हे मॅक्रोलाइड वर्गातील आहे आणि बॅक्टेरियामुळे होणाऱ्या संसर्गांवर उपयोगी पडतं. हे कसे काम करते? Azithromycin बॅक्टेरियाच्या वाढीस थांबवतं आणि त्यांना नष्ट करतं. यामुळे शरीरातील संसर्ग कमी होतो आणि रुग्णाला आराम मिळतो. याचे उपयोग, इंडिकेशन्स: श्वसन संस्थेचे संसर्ग, खोकला, ब्रॉन्कायटिस, न्यूमोनिया, कान, नाक व घशाचे संसर्ग, त्वचा व मऊ ऊतकांचे संसर्ग, लैंगिक संसर्ग, STD, क्लॅमायडिया, काही पोटाचे संसर्ग. डोस, डोजेज: सामान्यतः प्रौढ व्यक्तींसाठी 250 मिलीग्राम किंवा 500 मिलीग्राम डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार दिलं जातं. दिवसातून एकदा जेवणानंतर घ्यावं. कोर्स डॉक्टरांनी सांगितलेल्या दिवसांपर्यंत पूर्ण करणं खूप महत्त्वाचं आहे. दुष्परिणाम, साईड इफेक्ट्स: सौम्य पोटदुखी, जुलाब, मळमळ, डोकेदुखी, थकवा, क्वचित प्रसंगी ॲलर्जी, त्वचेवर पुरळ, श्वास घेण्यास त्रास. खबरदारी, प्रिकॉशन्स: डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय हे औषध घेऊ नये. यकृताचे आजार असलेल्या रुग्णांनी विशेष काळजी घ्यावी. Azithromycin घेताना मद्यपान टाळावं. इतर औषधं घेत असाल तर डॉक्टरांना नक्की सांगा. म्हणूनच मित्रांनो, Azithromycin 250 mg हे एक प्रभावी अँटीबायोटिक असून संसर्गावर नियंत्रण ठेवण्यासाठी उपयुक्त ठरतं. लक्षात ठेवा, अँटीबायोटिक औषधं नेहमी पूर्ण कोर्स करा आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखालीच वापरा. हे मेडिसिन बुलेटिन आपल्यासाठी घेऊन आलेले आहेत LongliFE Medical Store, Kolhapur. पुन्हा भेटूया नवीन औषधाच्या माहितीसह. धन्यवाद.